खरोखर की बुद्धांचं तत्वज्ञान काय आहे, की बुद्ध हे जगाला एवढे का भावले, की जगाने बुद्धाला का स्वीकारले, की जगाच्या या बुद्धांच्या तत्वज्ञानामध्ये एवढं काय विशेष आहे आणि म्हणून आपण पाहतो की जगाने बुद्ध स्वीकारलेला आहे. आजही आपण पाहतो की हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, कार्यालयामध्ये, शाळेमध्ये, हायस्कूल किंवा कॉलेजमध्ये कुठल्याही ठिकाणी की बुद्धांची मूर्ती ठेवली जाते. म्हणजेच बुद्धांची तत्व एवढी अफाट आणि एवढी जगाला ती भावलेली आहे तत्व. आणि म्हणून बुद्ध किती श्रेष्ठ आहे, त्यांची तत्व किती श्रेष्ठ आहे ही आपण थोडक्यात जाणून घेतो की भगवान बुद्धांच्या धर्माची खास वैशिष्ट्य हा वेगळा विषय आहे तसं, परंतु त्याच्यातलाच की भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत हा आपण इथे थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर की मानव जन्म असा आहे की मानव जन्म हा माणसाला एकदाच मिळत असतो, परत नाही. मग मानव जन्म आपल्याला एकदा मिळालेला आहे तो आपण सत्कारणी लावायचा की वाया घालवायचा हे आपणच ठरवायचं असतं. मग सत्कारणी लावायचा असेल तर आपण ह्या एक जीवन जगण्याचं दोन मार्ग असतात, एक म्हणजे चांगला मार्ग, एक वाईट मार्ग. चांगल्या मार्गाने जर आपण गेलो तर आपल्याला सद्गती लाभेल, वाईट मार्गाने गेलं तर दुर्गती लाभेल. मग आपण हा सद्गतीला जो जाणारा मार्ग आहे त्या मार्गाने जर गेलो तर आपली प्रगती होणार, दुर्गतीच्या मार्गाने गेलो तर आपली अधोगती होणार. ज्या सद्गतीला जो जातो चांगल्या